मराठी गुजराती वाद मोठ्या प्रमाणात होत आहेत. नेहमी जातीभेद करणं, समाजात वाद निर्माण करणं हे भाजप नेहमी करत आहे आणि हे दुर्दैवी आहे. मुंबई ही मुंबईकरांमुळे झालेली आहे. सर्व जातीतील लोकांच्या एकजुटीमुळे मुंबई तयार झालेली आहे. भाजपनं नेहमीच जातीवादाची भूमिका घेतली आहे. नागरिकांनी त्याला बळी पडू नये असं माझं आवाहन आहे, अशी प्रतिक्रिया वर्षा गायकवाड यांनी घाटकोपरमधील मराठी गुजराती वाद प्रकरणावर दिली आहे.
आजकाल हा वाद खूप करण्याचा प्रयत्न चालला आहे. ज्या तऱ्हेने सुरतच्या एका कंपनीने महाराष्ट्रामध्ये जॉब देत असताना मराठी लोकांना घ्यायचं नाही असा एक निर्णय घेतला गेला. काल परवा गुजराती सोसायटीमध्ये गेल्यानंतर घाटकोपरमध्ये एक विवाद करण्याचा प्रयत्न केला. असे वाद व्हायला नको. खरं तर भाजपाची नेहमीच रीती राहिलेली आहे की जातीभेद करणं, समाजा समाजामध्ये भेद करणं आणि हे दुर्दैवी आहे. खरं तर मुंबई ही मुंबईकरांमुळे झालेली आहे, सर्व जातीपातीच्या लोकांच्या एकत्रपणामुळे मुंबई झाली आहे. त्यामुळे मला अपेक्षा आहे की मुंबईमध्ये येणाऱ्या काळामध्ये चांगलं वातावरण आहे, लोक एकत्र काम करू इच्छितात. लोकांना कळलंय की महागाई, बेरोजगारी, महिला आणि मुंबईचे जे मुद्दे आहेत, मुंबईचं डायमंड मार्केट, मुंबईचं आमचं फायनान्शियल सेंटर, मुंबईमधले उद्योग, मुंबईमधले फिल्म सिटी, मुंबईमधलं क्रिकेट, हे महत्व आणि मुंबईमधले हे सगळ्या गोष्टी सोडून कुठेतरी आपण मुद्द्याला भरकटतो की काय आणि जातीवाद करतो की काय, ही भूमिका भाजपाने नेहमी केलेली आहे. या वेळेला माझं सर्वांना आव्हान आहे, त्याला बळी पडू नये.